वीज वितरण कंपनीच्या वतीने शहरात स्मार्ट मीटर लावण्याचा फंडा उभारलाय. त्यांच्या विरोधात वीज ग्राहक संघटनेने आंदोलनाचा इशारा दिला. वीज वितरण कंपनीकडून प्रीपेड रिचार्ज करावे लागणारे स्मार्ट मीटर घरोघरी लावण्याचे प्रस्तावित केलेले आहे. या मीटरमुळे गुजरात, बिहार, उत्तर प्रदेश येथील वीज ग्राहकांवर प्रचंड बोझा पडला आहे. ग्रेस पिरियड मिळणार असे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र रिचार्ज संपताच वीज पुरवठा बंद पडत आहे. महाराष्ट्रात वीज कंपनी स्मार्ट मीटर लावून वीज ग्राहकांची फसवणूक करीत आहे, असा आरोप वीज ग्राहक संघटनेचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत दर्यापूरकर यांनी पत्रपरिषदेतून केले. स्थानिक स्वामी समर्थ ज्ञान केंद्रात रविवारी पत्रपरिषद घेण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष दत्ता कुलकर्णी, कैलास सुलभेवार, माजी सभापती कमलकिशोर मिश्रा, दीपक ठाकूर, सुहास सावरकर उपस्थित होते. वीज मीटर लावण्यापूर्वी वीज कंपनी रिचार्ज संपला तरी थेट वीज पुरवठा खंडित होणार नाही असे सांगत आहे. मात्र ज्या राज्यांमध्ये हे मीटर लावण्यात आले तेथील परिस्थिती भीषण आहे. शिवाय सध्या सुरू असलेले डिजिटल मीटर वीज कंपनी स्क्रब करणार आहे. याचा खर्च कोणावर लादणार? स्मार्ट मीटरमध्ये बिघाड आल्यास मीटर बदलविण्यासाठी वीज ग्राहकांना 4 ते 12 हजार रुपयापर्यंतचा आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. नवे मीटर लागताच प्रति युनिट मागे वीज दरात 40 पैशाने वाढ होणार आहे. हा सर्व प्रकार वीज ग्राहकांच्या हिताचा असल्याचा आरोप या पत्रकार परिषदेत करण्यात आला.
लावण्याचा हे चालू आहे महाराष्ट्रात, तर त्याच्याबद्दल आमचा विरोध आहे आणि या विरोधासाठी आम्ही एक जन आंदोलन छेडलेलं आहे. आता सर्वात पहिल्यांदा एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही लोकांना अर्ज दिलेला आहे की प्रीपेड मीटर नको म्हणून आणि त्या अर्जाची लोकांकडनं आम्ही कॉपीज मागितलेल्या आहेत आणि एक बिलाची झेरॉक्स मागितली आहे. ते सर्व घेऊन आम्ही MERCकडे जाणार आहोत. तिथे ती केस भांडणार आहोत आणि नंतर हायकोर्टात जाऊन त्याच्यावर स्टे आणणार किंवा जनहित याचिका दाखल करणार आहोत, असा आमचा मानस आहे. आणि हे जर आंदोलन असंच यांनी जर ऐकलं नाही तर यवतमाळ बंद करण्याचा आमचा मानस आहे आणि पुढे हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत मीटर पूर्णपणे हद्दपार होत नाही तोपर्यंत.
नागरिकांना काय तुम्ही आवाहन करणार?
हां, नागरिकांना आम्ही आवाहन करतो की आमचा जो काही छापील प्रोफार्मा आहे त्या प्रोफार्मानुसार अर्ज आमच्याकडे करावा आणि तो श्री स्वामी समर्थ केंद्र, बाजोरिया नगर येथे 5 ते 20 तारखेपर्यंत आणून द्यावा.